नाशिक शहर भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आणि भाजपचे इच्छुक उमेदवार प्रवीण फकीरा पाटील यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक आठमधील विकासावर मंथनासाठी नागरिकांशी थेट संवाद साधणाऱ्या जनसंवाद मेळाव्याचे आयोजन आयोजन काल सकाळी गंगापूर येथील लोटस लँडच्या सभागृहात केले होते. या जनसंवाद मेळाव्यात प्रभाग क्रमांक आठमधील सर्व भाजप इच्छुक उमेदवारांनी आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थित नागरिकांनी गोदावरी नदीच्या प्रदूषणासह विविध समस्या सोडवण्याच्या सूचना केल्या. प्रवीण पाटील यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त करीत त्यांना उमेदवारी देण्याची मागणी अनेकांनी केली. राजकारण हे सत्तेसाठी नव्हे तर जनतेच्या प्रश्नांसाठी असले पाहिजे, अशी ठोस भूमिका मांडत तरुण उमेदवारांच्या पाठीशी सर्वांनी उभे राहावे, असे आवाहन भाजपच्या इच्छुक उमेदवार रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी केले. भाजपचाच महापौर होणार, भलेही मैत्रीपूर्ण लढत करू, मात्र या प्रभागात युती होणार नाही, असा शब्द भाजप नेते महेश हिरे यांनी यावेळी दिला.
शकतो. एक मी त्याला प्रवीण याच्यासाठी म्हणतोय, तो माझ्याच एज ग्रुपचा आहे आणि त्याला मी गेल्या एक दीड वर्षांपासून ओळखतो आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण एका नवीन व्यक्तीला संधी देऊ आणि तो आपला मित्र म्हणून किंवा नावातच जसं आहे की नगरसेवक हा सेवक असतो, तर त्याच्याजवळ आपण आपली कामं हक्काने घेऊन जाऊ आणि त्याला संधी देऊन आपल्या वॉर्डाचा किंवा गंगापूर रोडचा किंवा नाशिकचा विकास नक्की करेल तो आणि सगळ्या सुशिक्षित लोकांकडून योग्य तो सल्ला घेऊन सर्वांगीण विकासावर भर दिल्याची मला खात्री आहे.
आपण सर्व गंगापूरवासियांनी भारतीय जनता पार्टीचे जे कोणी उमेदवार असतील त्या सर्वांना प्रचंड बहुमताने विजय करा. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, अशी मी ग्वाही देतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि मी थांबतो. जय हिंद.
कारण ते जनतेचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी आपण सर्व भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं तर नक्कीच या भागाचा विकास होईल. आणि प्रवीणदाच्या बोलणं जर बघितलं तर प्रवीण आता अतिशय असा चालक असा मुलगा आहे, कारण त्याला समाजकारणाची खूप आवड आहे. कारण त्याची बघितलंय की शालेय जीवनापासून तो अतिशय समाजसेवा करतोय. कॉलेजचं जीवन बघितलं ना, आता आम्ही बऱ्याच दिवसापासून त्याला बघतोय, ते तळमळ खूप आहे. गावचा चांगला विकास झाला पाहिजे, प्रगाचा विकास झाला पाहिजे. आपले जे काही होतकरू जे मुलं आहेत शिक्षण घेऊन ब-, बसलेले आहेत, त्यांना, त्यांना रोजगार कसा मिळावा यासाठी तर खूप प्रयत्न असतात.
आणि ज्या पद्धतीनं भाजप सरकार काम करतंय त्या पद्धतीने केंद्रात आपली सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे आणि नाशिकमध्ये पण तुम्ही आम्हाला सत्ता द्यावी हीच तुमच्याकडे आम्ही कळकळीची विनंती करतोय.
प्रवीण पाटील हे अगदी नवीन आहे, तरुण तडफदार नेतृत्व आहे. तसंच रश्मिताई ह्या पण अगदी तरुण आहेत. त्याच्यामुळे आपल्या भाजप कार्यकारिणीमध्ये अगदी जोश आहे आणि आपल्याला रिस्पॉन्स खूप सुंदर मिळतोय. आता आम्ही उच्च शिक्षित आहे, इंजिनियर आहे, समाजकार्याची तळमळ आहे. राजकारणाला जर सु-, सुशिक्षितेचा, पदवीधराचा जर साथ मिळाली तर काम अधिक छान होऊ शकतं, अगदी जोराने होऊ शकतं. त्याच्यात आपल्याला खाचाखोचा कळतात, नियम कळतात आणि ते आपण समाजापर्यंत पोहोचवू शकतो. तसंच आम्ही आता गंगापूर गावामध्ये महिलांसाठी काहीतरी करायचं हे आहे. प्रवीण दादा पाटील या दोन्ही स्तरांवर हे करतात. ते शिवजयंती साजरी करतात, बाबासाहेब आंबेडकर जयंती त्यांनी जोरात साजरी केली. त्यांच्याकडे त्यांचं लक्ष म्हणजे समाजाच्या सगळ्या घटकांकडे त्यांचं लक्ष आहे असं मला निदर्शनास आलेलं आहे आणि मला त्यांचं, त्यांचं लोकप्रियता पण खूप दिसून आलेली आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही आपण भाजपाला साथ देणार.
तर परवीन दादा, मित्रांनो, परवीनबद्दल सांगायचं म्हटलं तर परवीनचं लोक म्हणतात ऐंशी टक्के राजका समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. परवीनचं तसं नसून परवीन हा शंभर टक्के समाजकारण करतो, पण समाजकारणाला एक जोड असावी म्हणून तो राजकारण करतो. राजकारण हा परवीनचा पिंड नसून त्याची कुठली कुठलीही पार्श्वभूमी नाहीये राजकारणाची, परंतु त्याला जी तळमळ आहे गावाकरता, जनतेकरता जी तळमळ आहे किंवा प्रभागाकरता जी तळमळ आहे ती त्याची धडपड कंटिन्यू चालू आहे. परवीन हा समाजकारण करता करता काही दिवसापूर्वी त्याच्यावर मोठा आघात झाला. त्याचा मोठा बंधू, त्याच्या छत्रछाये हे अल्पशा आजाराने त्यांच्यातून निघून गेलं. एवढं मोठं दुःख हे सहन करून परवीन घर सांभाळून, घरच्यांना सांभाळून आणि समाजामध्ये परत एक पंधरा दिवस, वीस दिवस, काहीतरी वीस पंचवीस दिवस घरी बसून त्याच्यानंतर परत समाजकार्य चालू केलं. तर परवीन हा असा आहे की समाजाकरता काय करता येईल आणि आपल्या प्रपंचाकरता, घरांच्या करता सगळ्यांना सावरून आणि त्यांनी सांगून का बा मला समाजाकरता काहीतरी करायचंय, तर हा समाजाकरता कामाला लागला परवीन. परवीन म्हणजे एक शांतीचं प्रतीक आहे. त्याच्या नावातच परवीन आहे, एक शांतीचं प्रतीक आहे. कुठल्याही प्रकारचा उद्रेक नाही, कुठल्याही प्रकारचा आरेवारे नाही. हा पोरगा मी बऱ्याच दिवसापासून ओळखतो. फार शांत आणि सुसज्ज स्वभावाचा पोरगा असल्यामुळे असा मुलगा राजकारणात पाहिजे.
या प्रभागामध्ये सीमाताईंची अतिशय उत्कृष्ट कामं झालेली आहेत, त्यामुळं तुम्ही ह्या जे आमचे कोणी इच्छुक उमेदवार आहेत किंवा ते पूर्ण होतील, फक्त चार उमेदवार होतील, त्या चारही उमेदवाराला तुम्ही कमळाच्या बटनावर निवडून द्यावं ही शुभेच्छा देतो.
प्रवीण दादा हे आपल्या प्रभागातील प्रत्येक समस्येवरती काम करतात. म्हणजे युवकांचं असेल, रस्त्यांचं काम असेल, अनेक समस्या आपल्या प्रभागात आहेत आणि त्या सोडवण्यामध्ये त्यांचं अग्रेसर काम आहे. मी सर्वांना विनंती करतो की या इच्छुक उमेदवारांना तुम्ही मोठ्या संख्येने निवडून द्याल ही मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि
किंवा या प्रभागात आपण जेव्हा भाजपाला मतदान करू, त्याच्यानंतर जे सर्व उमेदवार निवडून येतील, त्याच्यानंतर जे काही इकडनं मागणी करतील, केंद्रात असेल, राज्यात असेल किंवा आमदारांकडे असेल, तर या सर्व मागण्यांचा पाठपुरावा लवकरात लवकर होईल. कारण सगळीकडे सत्ता भाजपाची आहे. कोणी काय काम केलं, काय नाही केलं, याच्यावरती आपल्याला कोणाला काही बोलायचं नाही. सर्वांना सगळं दिसतंय की प्रभागात किती विकास कामं झाले, किती नाही झाले. फक्त आम्हाला एवढंच बोलायचंय की याच्यापेक्षा आम्ही जास्त चांगलं काम करू शकतो आणि हे चांगलं काम करण्यासाठी सगळ्यांकडे एकच इच्छा व्यक्त करतो की सर्वांनी एक चान्स भारतीय जनता पार्टीचे जे कोणी उमेदवार असतील, चारीचे चारी भारतीय जनता पार्टीलाच आपण मतदान करावं ही विनंती करतो. आणि
आणि या नाशिक महानगरपालिकेमध्ये जर भारतीय जनता पार्टी जर सरकार आलं, महापौर बसला, तर या डेव्हलपमेंटच्या हिशोबाने अनेक कामं आपल्या या नाशिकमध्ये आपल्या प्रभागामध्ये होतील. आणि हा दृष्टिकोन, हा विचार घेऊन प्रवीण दादा या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने, आशीर्वादाने या प्रभागामध्ये नेतृत्व करू इच्छितो. मूळचा शेतकरी वर्गातला हा प्रवीण दादा घरी बागायती शेती आणि उच्च शिक्षित इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन आपल्या बांधकाम व्यवसायामध्ये चांगलं नाव कमावलं, नावलौकिक मिळवलं, चांगलं काम करतोय.
दुसरी गोष्ट, दहा वर्षामध्ये महेश भाऊ पूर्वीकडील तीन नगरसेवक होते आणि आमच्या भागात एक, पण ते पाच वर्षात ते पूर्वीचे तीन दिसलेच नाही गंगापूरमध्ये. एक तर फिरत होते पण ते तीन दिसलेच नाही मला. त्यामुळे चांगले उमेदवार द्या, आम्ही शंभर टक्के उमेदवार निवडून देऊ. आणि अजून एक जाता जाता सांगतो, भाजपची सत्ता येणार आहे आणि युती करण्याच्या मागे लागू नका, एवढंच सांगतो.
आपल्या प्रभागातही बदल व्हावा व आपल्याला योग्य उमेदवार हा मिळावा असं मला वाटतं. उमेद प्रवीणदादा पाटील यांनी भरपूर काम केलेलं.
आम्ही सर्व मिळून मिसळून राहतोय, कोणाबद्दल काही कट कारस्थान या सर्व गोष्टी करत नाही. आधी लोकसंख्या वाढत चालली आहे, त्याबरोबर जो काही विकास झाला आहे त्याच्या पुढे हा विकास गेला पाहिजे. म्हणून आपल्याला विकासासंदर्भात बोलायचं, कोणावर काही टीका करायची नाही. तुम्ही सर्व बसून इतक्या वेळ आमचं सर्व ऐकून घेताय त्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो. सर्वजण आले त्याबद्दल धन्यवाद. प्रवीण दादांनी कार्यक्रम ठेवला त्याबद्दल धन्यवाद. आणि प्रवीणच्या नावामध्येच विन आहे, त्याच्यामुळे सर्व उमेदवार आपल्या भारतीय जनता पार्टीचे विजय होतील असं मी सांगतो.
दिल्यास मी नक्की त्याचं सोनं करेन आणि जनतेच्या सेवेसाठी सदैव उभी राहील. धन्यवाद.
दादांनी खूप छान काम केलेलं आहे या प्रभागामध्ये आणि कोणालाही तिकीट मिळो चारीपैकी सर्वांनी आपण त्यांना निवडून देण्याचे काम करावं हीच मी भावना व्यक्त करते.
आमच्या पिढीमध्ये जो नवीन राजकारणामध्ये येऊ घातलेला आहे त्याला आम्ही सर्वांनी पाटलांनी पाठिंबा दिलेला आहे. मागील दहा वर्षापासून गावामध्ये कुणाला धाक नाही राहिलेला, दहशतगिरी वाढलेली आहे, गावामध्ये रोजगाराला कुठेही प्राधान्य नाहीये, गावामध्ये फक्त टवाळखोर मिरल्या जातात, दंगामस्ती करतात. ह्या सगळ्याला फाटा देण्यासाठी आम्ही सर्व पाटील परिवाराने विचार केलेला आहे की आपण आपलं स्थानिक नेतृत्व असावं. वॉटर मीटर गटार हा विकास तो प्रत्येक प्रभागामध्ये होतो, पण सुशिक्षित उमेदवार असावा, गावासाठी भयमुक्त उमेदवार असावा आणि सर्वात महत्वाचं गंगापूरमध्ये आपला पाटलांचा कोणतरी उमेदवार असावा, हे सर्वांनी निश्चय केलेला आहे. साहजिक आहे, तो टीनेज आहे, नवीन आहे, पहिली पंचवार्षिक आहे. ज्या पद्धतीने वीस वर्षापूर्वी मी ग्रामपंचायत लढलो, माझ्या मनात जे विचार होते मी त्याचे विचार समजू शकतो, त्याच्यावर काय परिस्थिती असेल. सर्वात महत्वाचं, घरामध्ये एक मोठा भावाचा आधार नसल्यामुळे त्याला आधार देणं गरजेचं आहे. मी सर्वांच्या साक्षीने सांगतो, प्रवीण पंकजच्या जागी आम्ही शंभर पंकज उभे तुझ्यासोबत, शंभर पंकज उभे आहे, बिलकुल घाबरायचं नाही, कुठल्याच दबावाला बळी पडायचं नाही, कोणाला बिलकुल पण नाही, एकदम सरळ आपलं सुशिक्षितपणाने लोक मतदान करणार आहेत. लोकांना कळतं सगळं. लोक पाच वर्षासाठी मतदान मागायला आपण नाही बसलेलो, आपण दररोज गावामध्ये आणि गावामध्ये काम करताना गावातल्या समस्या जाणून घेणारा दररोज अवेलेबल आपल्याला उमेदवार असणार आहे. सर्व भाऊबंदांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने तुला आश्वासित करतो की तुझा विजय निश्चित झालेला आहे. ही गर्दी बघून तरी मला वाटतं.
सर्वजण आदरणीय आमदार सीमाताई हिरेंच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि प्रभाग आठ मधून भारतीय जनता पार्टीचा मतदार हा मोठा असल्यामुळे त्या ठिकाणी ताईंना विजयाची हॅट्रिक या ठिकाणी करता आली. ताईंनी कुठलाही आमचा नगरसेवक नसताना अतिशय चांगले कामं या प्रभागामध्ये केले. सांगणारे का आम्ही जो विकास केलाय त्या विकासाला मत द्या. प्रवीण दादा असतील किंवा आमचे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार असतील त्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी आपण मोठ्या ताकदीने उभं राहावं, आपलं मत त्या ठिकाणी आमच्या कमळाच्या निशाणीला द्यावं. महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचाच महापौर सत्तेत बसणार आहे, तर आशीर्वाद असू द्या आणि या सर्वांना प्रचंड मताने विजय करा हेच मी या ठिकाणी सांगतो. प्रवीण दादांनी बोलवलं, आपल्या सर्वांचा या ठिकाणी संवाद झाला. मी प्रवीण दादाचे आयोजकांच्या
प्रवीण भाऊ,
या हॉलमध्ये आज थोडीशी पाटील मंडळी कमी दिसते, पण माझा शब्द ऐका, जी पाटील मंडळी इथं कमी दिसते ती दे धक्का करण्यासाठी गैरहजर आहे. ते धक्का समजलं? जमिनी का जर लढायचं असेल तर अर्धे बाजूला ठेवायचे असतात, अर्धे समोर ठेवायचे असतात, तरच तो विजय होऊ शकतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि प्रवीण भाऊ, तुम्हाला ज्या ठिकाणी आमची आवश्यकता लागेल तुम्ही नाही बोलायचं, आम्ही तिथे येणार आहोत. साठी हजार तुमचे बंधू आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच बोलतो. आणि तुमच्या विजयाचे चिन्ह आज या कमळावर देण्यासाठी सर्वांना आम्ही सुबोधित करणार आहोत, सर्वांना सांगणार आहोत. कारण ह्या दहा वर्षामध्ये ह्या दहा वर्षामध्ये आताच सांगितले की पाटील मंडळीचा धाक कमी झाला आहे. तुम्ही चुकीचं बोललात, तुम्ही सोयऱ्या मंडळींना हातात दिल्यामुळं, कोणी बोललो नसेल मी बोलतो, तुम्ही सोयऱ्या मंडळीच्या हातात दिल्यामुळं पाटील मंडळीचा धाक कमी झाला. सोयरा आहे म्हणून बोलू नका. बस झालं सोयऱ्यांचं, बस झालं सोयऱ्यांचं. आता गावाकडे लक्ष द्या. आणि गावाचा पाटील जर आला तर पुन्हा एकदा दशरथ पाटलांसारखी हवा तो तयार करेल, एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. एवढंच बोलतो. आणि
आजच्या नगर परिषदेचे जर निकाल बघितले, सत्तर टक्के भारतीय जनता पार्टीचे सगळे नगर परिषदेचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. भगूरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी घड्याळाबरोबर गेल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा अनेक वर्षाची सत्ता त्या ठिकाणी कायापालट झाली. जे भारतीय जनता पार्टीत काम करणारी मंडळी ही प्रामाणिक आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीत तुमच्या प्रभागाला लागून आहोत आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला माहित आहे. आता तुम्ही म्हणाल इथं पाटलांची बाजू घ्यायला आले तिथं पाटलांचा विरोध करणार का? राजकारणात कोणीच कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो. ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं काम करायचं असतं त्याच सगळ्यांना काही तिकीट मिळू शकत नाही, पण ज्यांना ज्यांना तिकीट मिळतील, ज्यांना तिकीट मिळणार नाही त्यांची जबाबदारी जास्त आहे. यावेळेस यांना निवडून आणून पुढच्या वेळेस आपली दावेदारी त्या ठिकाणी सांगायची, आमच्यामुळे हे निवडून आले, आता पुढच्या वेळेस आमचा विचार करा. या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. तर मग याला तिकीट दिलं मग त्याला पाडायला सुरुवात करू, असं काही उमेदवार. त्याच्यामुळं आपण आपल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी मतं मागणारा तुमचा प्रचार पण खूप चांगला झालेला आहे. आमचा थोडा तुमच्यापेक्षा कमी असेल पण आम्ही आहेत तुमच्या शेजारी. आठ नऊ दहा अकरा आपल्याला सगळेच घेऊन जायचे. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रभागाचा जर विकास करून घ्यायचा असेल तर माझ्या माहितीप्रमाणे इच्छुक खूप आहे लोखंडे, पण तिकीट मिळणार आहे. तर आपण एकच ध्येय धरायचं, चौघचे चौघ पण निवडून आले पाहिजे आणि येणार.
आणि नुसते आपल्या प्रभागामधले नाही तर महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक शंभरचा आकडा आपण गाठला पाहिजे आणि आपलाच महापौर झाला पाहिजे, असं ध्येय धरून तुम्ही काम करा.
दोन हजार चौदा साली मी कॉलेज दशा असताना एक छोटीशी सामाजिक सुरुवात करण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत माझ्या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम आणि सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यक्रम करत गेलो. तेव्हा माझे वडील मला म्हणाले, अरे काय करतोय आपण, शेतकरी कुटुंबातले, आपल्या कुठली राजकीय भूमी नाही, आपलं काही संबंध नाही, आपण ह्या गोष्टीत नाही पडलं पाहिजे. परंतु माझं ते ध्येय वेळ का आपण काहीतरी करायचं आणि करून दाखवायचं, जेणेकरून सगळ्यांनी सांगितलं की नाशिकचा महापौर दशरथ पाटलांच्या रूपाने दिसला. मी खऱ्या अर्थानं दोन हजार तीन सालापासून दशरथ आप्पांचे कार्यकर्ते कार्यकारणी बघत होतो की महापौर पदाशी साजेसं काम त्यांनी केलं. त्यानंतर दिनकर अण्णांनी सुद्धा देखील चांगलं काम केलं आणि आमच्या मुरलीधर अण्णांनी देखील मोठं काम या ठिकाणी उभं केलं. आमच्या गावाला एक ऐतिहासिक वारसा हा लाभलेला आहे. सोमेश्वर मंदिर असेल, बाणेश्वर मंदिर असेल, संगमेश्वर मंदिर असेल, हा सगळ्या देवांचा आशीर्वाद आज आमच्या गंगापूर गावाच्या ग्रामस्थांच्या मागे आहे. साली जो कोविडचा काळ हा आपल्या पुन्हा आपल्या स्वतः नाही तर पूर्ण जगावर संकट आला, त्यावेळी आम्ही पूर्ण आमचं सहकारी सर्व हा या परिसरामध्ये किराणा वाटपाची सुरुवात केली. असं काम करत असताना ही चमक माझी आमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताईंनी बघितली आणि मला म्हणले की तू भारतीय जनता पार्टीमध्ये काम, आणि त्यांच्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्या कामाची सुरुवात केली. आणि अजून भारतीय जनता पार्टीचं काम सुरू करत असताना आम्ही आमचं एक जनसंपर्क कार्यालय उभा केलं आणि जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही सर्वप्रथम Ayushman card, Abha card, E card, e Shram card अशा अनेक योजना आम्ही इथे राबवल्या आणि त्याचा फायदा आम्हाला महायुतीचे उमेदवार श्री हेमंतप्पा गोडसे यांना आम्ही प्रभाग आठ मधनं पूर्ण बावीसशे मताचा लीड दिला. हे चारही नगरसेवक विरोधी पक्षाचे असताना देखील आम्ही हेमंतप्पा गोडसे यांना इथनं लीड दिला. त्यानंतर आमची लाडकी बहीण योजना, तर लाडकी बहीण योजना म्हणजे आम्ही दारादारा घराघरामध्ये पोहोचलो. आमच्या मार्ग कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून आम्ही ही लाडकी बहीण योजना राबवली आणि तब्बल चौदा ते पंधरा हजार लेडीज म्हणजे पूर्ण पंचक्रोशीतल्या लेडीजला आम्ही लाडकी बहीण योजना राबवली. आमचा आकाश हा रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत फॉर्म भरत होता. मला मी त्याला बोलत अरे आकाश नको, नाही नाही का भाऊ आपल्याला करायचं आहे. त्यांची मेहनत, आमच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीमुळे मी आज इथे पुढे आलोय. शंकरदादांनी सांगितलं, मागच्या मे महिन्यात माझा भाऊ गेला, मी पूर्ण खचून गेलो होतो. मला राजकारणात संबंध दोन महिने बाहेर पडलो नाही, पण तुम्ही सर्व ग्रामस्थ माझ्यासोबत पाठीशी उभे राहिलात आणि तू कर, तू काम केलंय, तू पुढं सर, तुला गरज आहे, आणि त्याच्यामुळे मी पुढे आलो. नाही तर बोलण्यात त्याचं आठवण जरी काढलं तरी बोलता येत नाही. त्याच्यावरून सांगतो की मी हिरालाल पवारांच्या इथे एक प्रसंग सांगतो. हिरालाल पवार डॉक्टरांच्या इथे मी ॲडमिट होतो, ॲडमिट होतो भावाच्या तेराव्यानंतर. तर तिथे मला व्हीलचेअरवर एक लेडीज घेऊन चाललेला आणि माझं टू डी इको करायचं होतं. तितक्यात आकाशला त्या लेडीजनी बघितलं की बुवा आकाश काय काय करतोय, म्हणे काही नाही भाऊनच टू डी इको करायचं आहे. म्हणे काय भाऊ आहे का? मग टू डी इकोसाठी भाऊ सात ते आठ नंबर माझ्या पुढे होते. नाही म्हणे आम्ही दादांच्या ऑफिसला आम्ही लाडक्या बहिणीच्या योजनेचा फॉर्म भरला आणि आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे चालू झाले आहे. हिरालाल पवारांचे माझा लगेच नंबर लावला. नंतर टी एम डी टीसाठी गेलो, त्या लेडीज जेवण करत होत्या, त्या बोलल्या की दादाच्या ऑफिसला आम्ही लाडक्या बहिणीच्या योजनाचा फॉर्म भरला आणि माझा लगेच टी एम टीचा नंबर सुद्धा त्यांनी लगेच लावला. अशा अनेक गोष्टी केल्या आहे, पण अनेक गोष्टी बोलायच्या होत्या. पण शेवटी भाऊ तुम्हाला एकच सांगतो, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे एकविसाव्या वर्षी ना त्यांच्या वयात नगरसेवक झाले, अठ्ठावीसव्या वर्षी महापौर झाले. अनेक असे युवा पिढी आज पुढे येत आहे. आपण जे युतीचं जे भिस्त धोंगडं ठेवलंय, आपण भारतीय जनता पार्टीसाठी आपण युती न करता मैत्रीपूर्ण लढ लढावी आणि जे पण प्रतिस्पर्धी असतील त्यांना पण आमच्या शुभेच्छा. सर्व आम्ही एकात एक आहे भाऊ, आम्हाला कोणावर टीका करायची नाही, काही नाही करायची. त्यांचे आम्हाला फोन येतो, आम्ही त्यांना फोन करतो, एकामेकांना करतो, पण जनता ठरवा आणि कोणी काम केलं काय केलंय. आणि ताईंच्या माध्यमातून आमचे नारायण काकांनी काय काय कामं केले त्या त्याच्या भरोश्यावर आम्ही आज निवडणुकीला उभे जात आहोत. तुमची साथ अशीच आमच्या पाठीमागे राहू द्या, भारतीय जनता पार्टीच्या मागे असेच उभे राहा. आम्ही जे पण भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार दिले त्यांना आपण निवडून द्या आणि आपल्या भागाचा विकास करू द्या. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचं नियोजन आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे शहराचे उपाध्यक्ष, या गंगापूरचे भूमिपुत्र आणि अतिशय मनमिळाऊ, शांत, संयमी, सॉफ्ट स्पोकन, खरंच आमचा माझा लहान भाऊ प्रवीण दादा. सर्वप्रथम मी प्रवीणचे इथे आभार मानते की अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी प्रवीण दादाने घेतला आणि खरंच या निमित्ताने सगळे गंगापूरवासियांची ओळख या ठिकाणी झाली. मी एक भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी म्हणून मी सगळ्यांना एकच कळकळीची विनंती या ठिकाणी करेन की जर आपल्याला बदल हवा असेल आणि जर आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं असेल तर आपल्याला एका नवीन चेहऱ्याला संधी देणं हे खूप गरजेचं आहे. आताच मध्ये दादांनी सांगितलं की आपल्या पुढच्या पिढ्या आहेत आणि आपण जर योग्य निर्णय नाही घेतला तर आपली चूक किंवा आपल्या गोष्टी ह्या आपल्या पुढच्या पिढीला भोगाव्या लागणार आहे. आल्यानंतर सगळ्यात पहिले काम आम्ही ह्या सभामंडपाचंच करू आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे देवीचं आणि माझ्या मते सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे, सुंदर असा आपण सभामंडप तिथे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बांधूया, आमदार ताईंच्या निधीतून आम्ही आपण बांधूया. परंतु आम्ही सगळे युवा पिढी आहोत. महेंद्र अण्णांनी पण इथे बऱ्याच गोष्टी तुम्हाला या प्रभागातल्या सांगितल्या. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या साथीची खूप गरज आहे. मग तुम्ही तिकडे ग-, गनिमी कावा करा किंवा काही करा, परंतु गावाचं मतदान हे प्रभाग क्रमांक आठ मध्ये गेम चेंजिंग फॅक्टर हे आतापर्यंत ठरलेलं आहे. आणि आम्ही सगळेजण नरेंद्र मोदींचे कार्यकर्ते आहोत, देवेंद्रजींना आदर्श ठेवून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही कधीही चुकणार नाही, कधीही उठणार नाही, कधीही मारणार नाही. तुम्ही जे काही कामं सांगाल अगदी सेवक म्हणून, आम्ही नगरसेवक म्हणून तुमचं काम करू. एक मुलगा आणि मुलगी, आम्ही सगळे माझ्या मते सगळे तरुण पिढीतच जास्त इच्छुक आहोत. आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद तुमचा लागणार आहे. एक खूप मोठी उडी आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु जर बदल घडायचा असेल आणि अगदी आमच्याकडनं काही चुकलं किंवा तुम्ही सगळे आमचे वरिष्ठ आहात, तुम्ही अगदी आमचे कानही धरू शकतात, तुम्ही आम्हाला रागवूही शकतात, एवढा हक्क तुमचा आमच्यावरती आहे. आणि नक्कीच पुढच्या काम पुढच्या काळामध्ये खूप एक चांगली प्रशस्त गंगापूरमध्ये छान अशी अभ्यासिका बांधायचा मानस माझ्या डोळ्यापुढे आहे. तर महिलांसाठी सुद्धा आपण जे काही इथे माझ्या मते आपलं गंगापूरचं जे हॉस्पिटल आहे तिथे पूर्ण चोवीस तास सेवा जशी आधी मिळायची तशी आता मिळत नाहीये, त्याला थोडासा ब्रेक लागलेला आहे. नक्कीच आपण आपल्या आयुक्तांशी चर्चा करून आपले जे काही वरिष्ठ डॉक्टर्स असतील त्यांची चांगली नेमणूक करून गंगापूरचं जे हॉस्पिटल आहे ते अतिशय आधुनिक पद्धतीने करायचा प्रयत्न आपण करू की जिथे मॅटर्निटी डिपार्टमेंट असेल, महिलांना डिलिव्हरी करायला इथून सिव्हिल हॉस्पिटलला जावं लागतं, तर ही सुद्धा एक खूप मोठी समस्या मला महिलांची जाणवली, ती सुद्धा आपण या लवकर येत्या काळात पूर्ण करू. एकच सांगते की दादांनी सांगितलं दबाव आहे, काय आहे, गावातलं वातावरण आहे कसं आहे, हे आम्हाला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. आधी कोणी काय काम केलं काय नाही केलं आम्हाला त्याच्याशीही घेणं देणं नाही, परंतु आम्ही आल्यावरती आम्ही काय काम करू हे आम्ही तुम्हाला ठासून सांगू शकतो. आम्ही आल्यावरती आम्ही काय विकास करू हे आम्ही तुम्हाला ठासून सांगू शकतो. आम्ही निवडून आल्यावरती आम्ही काय परिवर्तन घडवू हे आम्ही तुम्हाला ठासून देऊ शकतो. आणि नक्कीच तुमचा आशीर्वाद, तुमचे चेहरे सांगता आहेत की तुम्ही नक्कीच आमच्या सोबत असाल. अतिशय चांगला कार्यक्रम इथे प्रवीण दादांनी आयोजित केला. बंधुशोक असून सुद्धा त्यातून बाहेर येऊन उभं राहून घर सांभाळून समाजसेवा, प्रवीण दादा तुला इतका मोठा पाया तू तुझ्या आयुष्यात उचललेला आहे, मला तुझा एक बहीण म्हणून खूप अभिमान आहे, गर्व आहे. आणि उद्या प्रवीण दादांचा वाढदिवस आहे, मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. प्रवीण दादा, तुमच्याकडनं तुमच्याकडनं गंगापूरचीच काय, प्रभागातचीच काय, तर पूर्ण नाशिक शहराची चांगली सेवा घडव, तुमच्या हातून चांगलं समाजकार्य घडव अशीच मी आज प्रार्थना करते. आज तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारण्याची एक छोटीशी संधी मिळाली त्याबद्दल मला खूप आनंद झाला.
आपल्याकडे सगळीकडेच निवडणुकीचं वातावरण झालेलं आहे. महायुती होते का नाही किंवा काय होतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कोणाला एबी फॉर्म मिळेल कोणाला नाही. परंतु मला एक गोष्ट सांगायचा खूप अभिमान वाटतो आहे की पंचवीस दिवसापासून आम्ही प्रभाग क्रमांक आठ मधले सगळे इच्छुक हे सगळे एकत्र फिरतो आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स आम्हाला नागरिकांकडनं मिळतो आहे. सगळ्यांना आश्चर्य वाटतं, मग तुम्ही पण ओबीसी गटात आहे, मग ह्या पण ओबीसी गटात आहे, मग तुम्ही सोबत कसे आले? परंतु भारतीय जनता पार्टीची शिस्त हीच एकी आहे, भारतीय जनता पार्टीचा कणा हीच एकी आहे. पूर्वजांपासून मग अटल बिहारी वाजपेयी असतील, आमचे लालकृष्ण अडवाणी असतील, आमचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे असतील, सगळ्यांनी आम्हाला पहिली शिकवण दिली ती म्हणजे एकीची. आणि तोच नेम धर्म पाळून आम्ही सगळेजण एकत्र फिरतो आहे. आणि फक्त शरीराने नाही तर मनाने सुद्धा आम्ही एकत्र राहू. ज्या कोणी चार उमेदवारांना पक्ष तिकीट देईल आम्ही सगळेजण त्या चारही उमेदवारांना निवडून आणण्याची ताकद ठेवू, निवडून आणण्यासाठी आम्ही कष्ट करू आणि शंभर टक्के निवडून आणू असं मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. फक्त ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला तुमची साथ, तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम. मतं विकत घेता येतात परंतु प्रेम आणि आशीर्वाद हे कुठूनही विकत घेता येत नाही, ह्या मनातून येत असतात आणि त्याची आम्हाला तुमच्याकडनं खूप आवश्यकता आहे, खूप अपेक्षा आहे. मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. तिकडे खोडा घालायचा असं न करता अजून चांगल्या कामाला आपण कसं पाठबळ देऊ शकतो, अजून आपण प्रभागाचा विकास कसा करू शकतो, अजून आपण प्रभागातल्या गोरगरिबांची सेवा कशी करू शकतो कशी करू शकतो, अजून आपण प्रभागात कुठले चांगले उपक्रम आणू शकतो, असा विचार करणारा, असा ध्यास ठेवणारा नगरसेवक तुम्ही निवडून आणा तर ह्या गंगापूरचा विकास होईल, तर आनंदवलीचा विकास होईल आणि तर प्रभाग क्रमांक आठचा विकास होईल. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानते प्रवीण दादाला आणि सगळ्याच टीमला पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देते. आणि जाता जाता तुम्हाला सगळ्यांना एकच सांगते, अभी तो इस बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो इस बाज की असली उड़ान बाकी है, अभी तो इस परिंदे का इम्तिहान बाकी है, अभी तो इस परिंदे का इम्तिहान बाकी है, अभी हम अभी अभी हमने लांघा है समुद्रों को, अभी अभी हमने लांघा है समुद्रों को, अभी तो पूरा आसमान छूना बाकी है.
जनसंवाद मेळावा प्रवीण पाटलांनी आयोजित केला. खूप चांगला पोरगा आहे, इतका गोड पोरगा आहे, म्हणजे गेल्या सहा सात वर्षापासून माझ्या संपर्कात आलं.
इतकं चांगलं काम करतो, कुठलंही काम सांगितल्यानंतर त्याच्या खोलात जाऊन तो पूर्ण विषय संपवल्याशिवाय तो राहत नाही. आणि अशीच नवीन पिढी आम्हाला भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असते. असंच काम देवेंद्रजी फडणवीस करतायत, नरेंद्र मोदी करतायत. पण मी तुम्हाला एक अजून सांगतो की आता अनेकांनी खंत व्यक्त केली बरं का महेंद्र भाऊ की चारही नगरसेवक आपल्या इथं नाहीये. गेल्या तिन्ही विधानसभा, मागची लोकसभा, या चारही निवडणुकांमध्ये गंगापूर गावाच्या पेट्या पहिल्या उघडल्या जायच्या आणि सीमाताईंचं लीड वाढत जायचं आहे. खरं आहे का नाही? म्हणजे गंगापूर गावाने भारतीय जनता पार्टीला कधीच दुरावा केला नाही, यापुढे करणार नाही. मी खरंच परत एकदा विनंती करतो, आणि हे भाजपमध्येच घडू शकतं की इथले एवढे अठरा वीस उमेदवार आहे, गेल्या पंचवीस दिवसात कुठल्याही गृहरी न करता एकदम मस्त एक दिलाने फिरतात, दुपारी एकत्र जेवतात, संध्याकाळी घरी जाऊन परत दुसऱ्या दिवशी सकाळी. असं कुठल्याही पक्षात होत नाही. नाही तर एकमेकाच्या पक्षावरच एकमेकावर आरोप करण्याचाच त्यांचा दिवस जातो. अशी चांगली तरुणांची टीम या पक्षाने आता इथे उभारली आहे. मी सगळ्यांना विनंती, पक्ष ज्या चौघांना तिकीट देईल त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करा. आणि मी शहराचं प्रतिनिधित्व करतो, तुम्ही गंगापूर गावापुरतं किंवा आठ प्रभागापुरतं मर्यादित न राहता नाशिकमध्ये एकशे बावीस उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उभे राहणार आहे. सर्वांना आपले जिथे नातेवाईक असतील, मित्र असतील, काही परिचित असतील, तुमच्या कंपनीतले कामगार असतील की काही पाटलांचे सोयरे दायरे असतील, मसरूडला असतील, पाथर्डीला असतील, त्यांना सुद्धा तुम्ही सांगा की भाजपच्या उमेदवारांना निवडून द्या. भाजपचा महापौर होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, महापौर भाजपचा होणार आहे. फक्त एकच विनंती आहे की तुम्ही तुमचे चार नगरसेवक पण भाजपची निवडून आणा. कोणालाही सुपारीचं व्यसन नाही, ते सुपारी घेत नाही, सुपारी खात नाही, असे सगळे चांगले उमेदवार आहे आमच्या इथं. पक्ष ज्यांना तिकीट देईल त्यांना तुम्ही निवडून द्या एवढी विनंती करतो. जय श्रीराम.
या जनसंवाद मेळाव्यासाठी गंगापूर आनंदवलीसह प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी बांधवांसह ग्रामस्थ तसेच तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.